माझंही घर होतं ही कथा आहे शारदाताईंची, एक सेवानिवृत्त शिक्षिका, जिने सगळं आयुष्य इतरांसाठी दिलं, पण जेव्हा स्वतःसाठी निवांत आयुष्य हवं होतं तेव्हा घरात जागा नव्हती, फक्त ओझं वाटलं. पण तिने हार मानली नाही. आपल्या जुन्या गावात परत जाऊन नव्याने आयुष्य सुरू केलं. आजच्या धकाधकीच्या जीवनात आपण कितीतरी वेळा आपल्या आईवडिलांच्या भावनांना दुर्लक्षित करतो. ही कथा एक स्मरण आहे प्रेम, आदर आणि हक्काच्या घराची ऊब टिकवण्यासाठी. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. रात्रीचे बारा वाजले होते. एक म्हातारी स्त्री बॅगेत कपडे भरताना दिसत होती. तिच्या डोळ्यात झोप नव्हती आणि हृदयात फक्त एक प्रश्न धगधगत होता, माझंही घर होतं ना कधी काळी? ती होती शारदा देशमुख, एक सेवानिवृत्त शिक्षिका. सगळं आयुष्य विद्यार्थ्यांना शिकवण्यात आणि आपल्या दोन मुलांना घडवण्यात घालवलेलं. नवरा सुधाकर राव हे वारल्यानंतर शहरात नोकरी करणाऱ्या मोठ्या मुलाकडे राहायला आली होती. सुरुवातीचे काही महिने अगदी छान गेले, पण नंतर सगळं बदलू लागलं. आई, परागचं होमवर्क संपलं का? आणि प्लीज आज त्याला अभ्यासात डिस्टर्ब करू नका, असं सून मधुरा म्हणायची. आयुष्यभर जिनं दुसऱ्या मुलांना शिकवलं तिला आज नातवाच्या अभ्यासात त्रास देऊ नका असं सांगितलं जात होतं. आई, तुझ्या भेटीला कोणी येणार असेल तर आधीच सांगत जा गं, इथे जागा खूप कमी आहे, असं तिचा मुलगा संकेत म्हणतो. घराच्या एका कोपऱ्यात तिच्यासाठी एक टेबल आणि खुर्ची होती. सगळ्या आयुष्यभर मुलांना गाणी शिकवणारी ती स्त्री आज स्वतःच्या घरात शांत गाणंही गुणगुणू शकत नव्हती. संध्याकाळी पूजा करताना घंटा वाजवायची झाली तर मधुरा तिच्या मागे लागत असे. आई, रिया झोपली आहे, आवाज करू नका, रिया उठेल आणि गोंधळ घालेल. किती दिवस त्यांना चक्कर आल्यासारखं वाटत होतं. त्या सून आणि मुलाला दोन वेळेस म्हणाल्या, मला त्रास होत आहे, डॉक्टरकडे घेऊन चला. तेव्हा वेळ मिळाला की जाऊ असं दोघेही म्हणाले. त्या दिवशी मात्र सगळ्या सीमा ओलांडल्या गेल्या. शारदाताईंना अचानक चक्कर आली. मधुराला हाक मारली, पण ती बिझी होती. रिया झोपली होती. संकेत ऑफिसच्या मीटिंगमध्ये होता. अर्धा तास तशाच पडून राहिल्या. शेवटी शेजारच्या बाईने पाहिलं आणि त्यांना उचललं. तासभरानं संकेत धावत आला. आई, अगं तू आधीच बोलायचं ना, आपण गेलो असतो डॉक्टरकडे. शारदाताई हसल्या. मौनाचं ते हसू. कधीपासून सांगते, पण ऐकायला वेळ हवा ना. त्या रात्री त्यांनी निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी शारदाताईंना दोघांनाही समोर बसवलं. तुमच्या घरात मला आधार नाही, मी ओझं झाले आहे फक्त कर्तव्य म्हणून तुम्ही मला सांभाळत आहात, पण मला हे मान्य नाही. मला माझे आयुष्य आनंदात घालवायचे आहे." "आई, असं नाही. आम्हाला तुझी गरज आहे," संकेत काहीतरी समजावून सांगत होता. "गरज की कर्तव्य?" शारदाताईंनी असं विचारलं. थोडं थांबून त्यांनी पुढे सांगितलं, "मी गावाकडे परत जाते. माझ्या जुन्या घरात, ज्यात मी प्रत्येक भिंतीवर प्रेमाने रंग चढवला होता. जेव्हा नवऱ्यासोबत चहा पित असताना गप्पांची गुंफण व्हायची. जिथं पावसात ओलसर वास आणि हिवाळ्यात रजईची ऊब असायची. जिथं कोणताही ताण नसायचा." "पण आई, तिथे कोण आहे आता?" "मी आहे ना," शारदाताई हसल्या. "माझं अस्तित्व तिथे आहे. माझा स्वाभिमान, माझं माणूसपण तिथेच आहे अजूनही." त्या निघून गेल्या एका जुन्या घराकडे. पण तिथं नव्याने आयुष्य सुरू केलं. शेजारच्या मुलांना पुन्हा गाणी शिकवायला लागल्या. बागेत फुलं लावली आणि एक वेळ अशी आली की गावातली माणसं त्यांना शारदाताई मॅडम म्हणून पुन्हा ओळखू लागली. दोन वर्षांनी एक दिवस संकेत आणि मधुरा रियासह तिथं आले. दारात उभी राहून सगळं पाहिलं. घर जुनं होतं, पण त्यात एक ऊब होती, एक प्रेम होतं. "आई, आम्ही तुला परत न्यायला आलोय," असं संकेत म्हणाला. शारदाताईंनी फक्त एकच वाक्य सांगितलं, "मी घरीच आहे." मुलामुलींनो, घर ही केवळ भिंतीची रचना नसते, ती प्रेमाची ऊब असते. वडीलधाऱ्यांसाठी आपलं घर त्यांचं वाटावं एवढंच हक्काचं वागणं पुरेसं आहे. त्यांनी आपल्यासाठी आयुष्य दिलं, आपण त्यांना निवांत आयुष्य द्यायचं, एवढंच तर करायचं आहे. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.